मन बँड मास्टर होता बाई, तो लग्न मग वाचायला गेला बाई, तर आता हा लायला उकडी गेली.
हा. हा.
अरे बाबा बाई, हे काय कट्यार आहे?
कट्यार. हा.
लई लहान आहे बाई कट्यार.
हा, आमच्याकडे तशीच आहे.
बाई कट्यार आहे का नवर बाई पण फोडायला दाडा.
आवडलं ना?
आता फटक्यात एक काम करा, तुमच्या बहिणीला पाठवा आणि
लगेच लगेच मारत लगेच गोदीला.
आम्हाला दोन हनुमानचे चिट्ट काढून द्या.
असं आहे का? मुंबई, दिल्ली, पुणा, धुळा, मालेगाव.
नका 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 नका, कशाला खर्च करता एवढं मुंबई पूर्ण दिल्ली?
मग हा
आपलं बरं आहे गाव मनगाव मक्का पसनवर मक्का नवार मक्का
बोलू का गोदीला?
पाठवा.
गोदी.
पण कुत्र दिल्ल बाई, आपलाच गावाला ना वासरू दिसत रे बाप. बाई ज्या टाइमले गोदी दे कालून मायना बारीक चटकू द्यायची म्हैस म्हैस एवढी झाली. ए गोदी
हाय.
मायना भाऊ अशी जरी गोदी गाव मध्ये गो शपथ हो कधी एक बी म्हैस दूध द्यावं नाही सकाळी. ए गोदी,
हाय.
ए आता तुझं माझं लग्न झालं येडी.
Yes, yes.
बाई इंग्लिशला पोकली दिसत आहे. आता एक काम कर, तुझा तोंडावर पदर बाजूला घे, मला एक गोड पप्पी दे.
तू देखू नको, आजारी पड जाशील रे तू.
दूर चला जाऊंगा,
हाय हाय.
पास नहीं आऊंगा.
फप फप.
बाई ने कोणतं संगीत आहे? छोडूंगा मैं ना तुझे एक पप्पी दे दी.
Oh no. Oh no.
अरे सुधाकर तू औ आहे ती गोरी चांबडीवाली ते फसाय मेरे को.
साळुंके बापू, हे असं कसं झालं? हा
पाच हजार रुपये घेतले माझ्या बहिणीशी तुम्ही लग्न करा, एवढ्या एवढ्या गाड्या, एवढं एवढं सोनं, एवढा एवढा पैसा देईन.
हो हा
मी बी तिला देखीचा फाप लागलो पाच हजार देवाय घ्या आणि हे अवतार कमी केले मग जाऊ दे, पाच हजार घ्या तर जाऊ दे, दोना बदला पाच हजार रुपये लिसन आपलं घर जाऊ दा.
असं अरे हा म्हणा बापू, जिथे तू घातली ना तिथेच मी बी निजवली.
अ अ अरे माझ्या घरी कसं जायचं?
अच्छा माईला तुझे पाच हजार माझे पाच हजार दोघांचे दहा हजार गेले.
हा.
एक काम कर, हे असंच राहू दे.
असं
अरे दहा हजार ते वीस हजार कसे करायचे आपल्या आकडे अक्कल बघते.
अक्कल आली वा वा.
एक काम कर, इथून आपण मेहून बारा चालला जाऊ, हायवे रोडला थांबू.
हा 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 रोडला
तिकडनं ट्रक आली आओ पत्या जाओ
हा.
हे सोड, हे काढ काढ लवकर.
का तो रे थांब रे, चैन स्लिप झाली.
हो चाहिए, काढ काढ लवकर. अरे लक्षात ठेव बाबा.
कांदे कांदे रे.
हा
कसा हा?
जे झालं ते झालं. पैसे किमती गेले.
हा?
हे घे तू हात तापडी
रसिकांनो, झाली आमच्या तमाशा मंडळातून येडवाकडी गणने गवळण. त्याचप्रमाणे दहा
काय करताय तुम्ही?
मला उभारा होईल ना सारखा.
तेवढं उचला.
काय ते
ओढणे. अरे बाबा, एक काम करायचं, माझ्या मागच्या रूम मध्ये जा, तिथं खाट टाकलेली, गादी अंथरलेली, पंखा लावलेला आहे, तिथं जाऊन थोडा आराम करा.
मागलं घर मागलं दरवाजा आहे का तो बंद करले.
हा हो. का बरं?
त्या वडगावना पोरं चावट येत
अरे काय करतात ते?
काय त्या घरमा घुसतील ना मला उठ घातन करले ते.
ते काय करतात?
एवढी सुंदर स्त्री
बरं ठीक आहे, जा तुम्ही. हा
दरवाजा लायले ना, पण मी चांगला दिसतो.
हो हो हो. लय सुंदर, लय सुंदर. बाई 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 बाई, एक जणाला तर फसविलं. नावाची कोण आहे मी? शांताबाई म्हणता मला शांताबाई. तुम्ही माझ्या नाते लागले तर सोडणार नाही रातभर. तयारीमध्येच बसा तुम्ही. जाऊ का? ओ ए, काय करतोय तू इथं?
ब्रेक डान्स करतो ना, ब्रेक डान्स.
हा खरंच तुला एवढा शौक आहे ना नाचायचा? तुझ्या घरी जाय आणि तिथं नाचत बस.
कशाला इथं डीजे का तुम्ही झकमारला वाजू राहिले का मग?
ए हलकट, ही जागा माझी आहे, माझ्या बापाची आहे, तुझ्या बापाची नाहीये.
कोण ऐकत? मग तुझ्या बापाच्या जागाला म्हणा, तुझ्या बापाच्या डोक्यावर घेऊन फिर.
ए, हे हॉटेल माझे आहे, तुला दिसत नाही का? तुझे डोळे फुटून गेले का?
ही हॉटेल तुमची आहे?
हा
ओ my God, म्हणजे हॉटेलचं नाव काय बाई?
शांताबाई.
म्हणजे शांताबाई कोण आहे मग?
मीच आहे.
शांताबाई तुम्हीच का?
हो.
शांता शांता, तुमचं तुमचंच काय जाणता, आमच्या जीवाचं काय जाणता?
जे जे
आम्हाला काय जेवण खावण आणता?
जेवण पाहिजे तुम्हाला? अहो बसा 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 बसा, खुर्चीवर बसा, जाऊ द्या, काही बसू नका.
बस मी बसत बी नाही ना, आपल्याला कुठे टाइम आहे? तुम्ही जेवण सांगा.
जेवण अहो शंभर पर्यंत पाचशे पर्यंत प्लेट आहे माझ्याकडे.
ते पाचशे का हजार राहू द्या, तुम्ही जेवण करा.
भेंडी आहे, कोबी आहे, चवळी आहे, सगळंच आहे.
नका नका, त्याच्या मायला त्या चवडी आपल्याला आवडत नाही.
नाही का बरं हो?
त्या चवडीचं काय खरं हो? त्याच्या मायला त्या चवडीचा दाणा हातामधून सुटला, तीन घंटे ताटामध्ये सापडत नाही. नका नका, आपल्याला चवडी आवडत नाही बाई.
बरं ठीक आहे, भेंडी करू भेंडी
बाई तुम्ही भेंडी करा का काय बेंगण करा, पण तुम्ही एवढे नाराज का
चालेल. अहो लय नाराज आहे मी, लय नाराज.
का
माझं दुःख कोणाला सांगू? त्यांना सांगणार होते पण जाऊ द्या, लय लांब बसलेले ते माझ्यापासून.
काय सांगू नका. तुम्हाला दुःख सांगायचं सकाळी चार वाजता सांगा, आता नका
चालेल.
आता काय सांगत नाही.
तुमचं काय येते मला? तुम्ही एवढे नाराज का बरं? तुम्ही काय आकडा मिकडा लागणार नाही का?
अहो नाही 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 नाही, मला शौक नाही. अहो मला दोन बहिणी आहे.
तुम्हाला दोन बैल मग ऊस तोडीला जा ना बाई.
ए मूर्ख, बायले नाही रे बाबा, छोटे दोन बहिणी आहे माझे.
हा दोन बहिणी, काही रिमिक्स जमाना आहे, फटक्यात लग्न करून टाका, है का नाही?
हा अहो इमानदारीचं कोणी भेटत नाही ना.
तुम्हाला नवरदेव भेटत नाही, आपल्याला सांगा ना, आपल्याकडे नवरदेव ना बाई.
नाही नवरदेव तुमच्याकडे खरंच तुमची शपथ आहे, खरंच लय सुंदर आहे.
मग नवरदेव ना लय सुंदर मुलगा आहे ना बाई. मग
अहो पोरगी दिली असं समजून घ्या.
नोकरीला आहे, नोकरीला, गव्हर्नमेंटची नोकरीला आहे, एस टी मध्ये कंडक्टर
नोकरी कशाची नोकरी? हो का? चालेल, पोरगी दिली म्हणजे दिली समजून घ्यावं.
आहे.
काय नाही ना?
पगार काय असं पन्नास हजार रुपये पेमेंट,
हा बाई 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 पन्नास हजार रुपये महिना.
पन्नास.
अहो पोरगी दिली हो.
लय सुंदर बघा आहे माझा बाप.
कोण आहे? ए हलकट, जेवण कर आणि निघ.
का बरं तुझ्या बहिणीचं लग्न करायचं नाही का?
का रे तुझ्या बापाची सुई लावतो का रे हलकट?
तुझ्या बहीण उद्या ना दल्ला पण तरी बी आऊस फुट जाईल ना. नका करू तुम्ही बहीण आणि तारा नाही तमाशा मग चल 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 मला काय करणार?
ए मी काय बी करीन, तुला काय करायचं?
हा काय बी कर, मला काय करायचंय?
तुझ्या काय बापाचं जात आहे?
तुमच्या बहिणीचं लग्न करायचं ना?
हा
तसं काही नाही बाई, मी बी अजून लग्नाच्या वयात आलेलो आहे, पण आता सध्या रान काय रणका नाही, ईद आहे.
असे का? मग
काय म्हणतात त्याला, वर आहे वर.
हा मग असं बोलायचं पाहिजे ना तुम्ही का? अहो तुम्ही दिसायला लय
तुमच्या बहिणीसोबत लग्न जरी केलं माझा काय फायदा बाई?
काय फायदा? अहो हे आईचं तुमच्या नावावर, लक्झरी तुमच्या नावावर, ते छोटी गाडी नाही हलकी का ते तुमच्या नावावर, वीस लाखाचा बंगला आहे ह्या अंमळनेरला तुमच्या नावावर, सात लाख रुपये बँकमध्ये तुमच्या नावावर, या सोन्याची अंगठी पण भेटत.
हा का आणि त्या बाकीच्या तीन का बरं ठेवता शिल्लक, त्या बी देऊन काढा ना, आहे की नाही? आता एवढी मोठी प्रॉपर्टी तुम्ही माझ्या नावावर करताय बाई, तुमच्या बहिणीचा काय मोठा करा का?
बरोबर. ओ चांगला बोलायचं बरं का, तुम्हाला भरोसा नाही का? माझ्या भेटायला बोलली मी.
हा
कोणती?
तुमची बहीण आहे
हा माझी पोरगी आहे.
चांगली, कच्चा कच्चा नाचताना बघ तिचं काय नाही बाई.
मग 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 गोदी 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 गोदी.
वा वा वा, तुमच्या आई वडिलांनी किती गोड नाव ठेवलं, गोदी गोदी.
जी जी.
तिने मायणी गोदी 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 बोलताय गोदी.
पोरगी आवडली का?
मग आवडली आपल्याला.
सुंदर आहे ना? बरं ठीक आहे बेटा, तू जाय आता.
मॉडल मॉडल भारी बाई, मॉडल.
काय चुप, पाहायचं नाही हा?
हा हा बाई काय आलं आवडली.
मी काय म्हणते माहिती का? पोरगी आवडली ना? अहो आज रविवार आहे, बँका बंद आहे.
हा
माझ्याकडे जेवढे पैसे होते तेवढे बँकमध्ये ठेवले. तुमच्याकडे किती हो?
जास्त नाही बाई, पाच हजार रुपये आहे.
बस जमलं आपलं, जा तुम्ही.
तुमच्याकडे एवढी प्रॉपर्टी असल्यावर पाच हजाराची काय गरज आहे
अहो आज बँका बंद आहे ना.
बँकेमध्ये?
हा आम्ही काढतच नाही, काढणारच नाही, सुट्ट्यावरून काढणारच नाही.
मग तुम्ही काढले नाही का मग? तुम्ही सध्या काढू नका बाई. सध्या वाढू द्या भाई, सध्या वाढू द्या. गणेश उत्सव पूर्ण झाला, आठ नऊ तारखेला एक खडी काढून टाका.
काय म्हणता तुम्ही?
बँकेतले पैसे, बँकेत पैसे राहिले का वाढता, काढून टाकले म्हणजे कमी होऊन जातात.
माझ्या फुकट जा ना.
मग ते बँकेतले पैसे द्या पाहिजे.
द्या पैसे द्या.
तुमच्या गोदी सोबत लग्न करायचं ना, म्हणून एक पाच हजार रुपये दिले तुम्हाला.
चालेल.
हं? आता फटक्यात एक काम करा, तुमच्या बहिणीला पाठवा.
हा. हो, लगेच लगेच. अहो, आमच्याकडून पदक आहे.
कोण पाहता तुम्ही?
नवऱ्याचे कपडे नवरदेने घाला, नवरदेचे कपडे नवरीने घालावा.
अशी मुलगी पार्टी मुलगी पार्टी
अहो, लग्न लागूच तर.
फक्त लग्नापुरतं ना बाई, कपडे बदलावा पण इंजन नका बदलावा.
हो हो हो. हा, चला लवकर.